नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे गुरुजींनी साखरपुड्याचे सगळे विधी पूर्ण केलेले असतात. त्यावेळेस आता सुकन्या आणि संगीता लगेच नैना आणि अद्वैतच्या हातात अंगठ्या देतात. आता मात्र नैनाला खूप सारे टेन्शन आलेले असते, कारण राहुल हा तिला फसवणार तर नाही ना. ऐनवेळेस आता तिला हा साखरपुड्याचा विधीही पूर्ण करावा लागत आहे. अद्वैत नैनाला अंगठी घालण्यासाठी गुडघ्यावरती खूप छान असा बसतो. तर आता सर्वजण हे पाहून हसूच लागतात. तर लगेच सोहम, स्वरा सर्वजण जोरजोरात हसायला लागतात. तेव्हा लगेच मल्हार बोलतो, नैना अंगठी घालायला हात पुढे करू नको हा. तुझ्या काय अटी असतील त्या सगळ्या बोलून टाक आत्ताच्या आत्ता. तेव्हा अद्वैत विचारतो, नैना काय अटी तुझ्या सांग बरं. तेव्हा नैना म्हणते काही नाही. आता अद्वैत लगेच नैनाच्या बोटामध्ये अंगठी घालतो. तर सर्वजण टाळ्या वाजवतात. तर नैनाही सर्वांसमोर खुश होण्याचं नाटक करते. तर आबांनाही खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता नैनाला अद्वैतला अंगठी घालायची असते. तर सोहम बोलतो, वहिनी आमचा दादा पण काही कमी नाही आहे, तू पण त्याच्यासाठी असं गुडघ्यावरती बसून अंगठी घालू शकते. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, नाही या सगळ्याची गरज नाही, नैनाला गुडघ्यावर टेकण्याची काहीही गरज नाही. आता नैनाही अद्वैतच्या बोटामध्ये अंगठी घालते. आता सर्वजण टाळ्या वाजवतात. तर हे सर्व डोकावून कलाही बघत असते. तर आता कला लगेच काजूला म्हणत असते, आता साखरपुड्याचा विधी झालाय, मी आतमध्ये जाते. तेव्हा काजू म्हणते, अगं ताई थांब ना. त्यानंतर इथे आता गुरुजी अद्वैत आणि नैनाला एकमेकांना पेढा भरवायला सांगतात. मग आता पेढा भरवल्यानंतर सर्वजण खूपच खुश झालेले असतात. तेवढ्यात आता संगीताकडे नैनाचा फोन असतो. तर इथे मात्र नैना खूपच टेन्शनमध्ये असते, कारण अजूनही तिला राहुलचा फोन आलेला नसतो. तेवढ्यात संगीताच्या हातात असणाऱ्या तिच्या मोबाईलवरती लगेच राहुलचा फोन येतो. आता संगीता लगेच तो फोन कट करते. तर इथे नैना आणि अद्वैत खुर्चीवरती बसून गप्पा मारत असतात. अद्वैत मात्र खूपच खुश होऊन त्या अंगठीकडेच बघत असतो. तो लगेच नैनाला विचारतो, कसं वाटतं एंगेजमेंट झाल्यानंतर? नैना ही नाक मुरडत छान वाटतंय असं म्हणते. आता नैना त्याला विचारू लागते, तुम्ही चांदेकर सर्वजण आला असताल ना आज एंगेजमेंटला? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, हो. तेव्हा नैना विचारते, तुम्ही सर्वजण घरात खूप आनंदात राहत असताल ना? तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, हो, असून या आनंदात तू पण सहभागी होणार आहे. तेव्हा आता नैना म्हणते, तुम्ही तिघंजण भाऊ आहात ना? तेव्हा अद्वैत बोलतो, हो, आम्ही तिघेही मिळून खूप मस्त काम करतो, सोहम, राहुल. आता राहुलचं नाव घेताच नैना विचारते, राहुल नाही आला का आज? दिसला नाही कुठे म्हणून विचारते. तेव्हा आता अद्वैत नैनाला सांगू लागतो, हो राहुल जयपूरला गेलाय, कारण अर्जंट तिथे एक ॲक्सिडेंट झाला होता ना, त्यामुळे त्याला जावं लागलं. तेव्हा नैनाला मात्र आता धक्काच बसतो. लगेच ती म्हणते, काय, पण भावाचं लग्न सोडून असं कोणी जातं का? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, हो पण एमर्जन्सी होती ना म्हणून जावं लागलं. वेळेस आता पुन्हा नैच्या नैनाच्या मोबाईलवरती राहुलचा फोन येतो. तर लगेच संगीता म्हणते, कोण सारखं सारखं फोन करतंय? ती आता नैनाकडे फोन आणून देते. त्याच वेळेस नैना मात्र खूप खुश होते, पण बरं झालं आईला इंग्रजी वाचता येत नाही. तर आता नैना लगेच तिच्या बेस्ट फ्रेंडचा म्हणून फोन उचलते आणि म्हणत असते, तू अजून एंगेजमेंटला का आली नाही? इथे मी तुला किती मिस केलं. अद्वैत मात्र हा सारखा नैनाकडे बघत असतो. तेव्हा ती त्याला सांगते की माझ्या जवळच्या मैत्रिणीचा फोन आहे. तेव्हा राहुल तिला सांगत असतो की आपला प्लॅन चेंज झाला आहे. आता नैना लगेच म्हणते, मला ना तुझ्याशी बोलायचं आहे, मी तुला नंतर कॉल करते, असे म्हणून फोन ठेवते. तेव्हा लगेच गुरुजी बोलतात, नवरीला तयार होण्यासाठी घेऊन जा, परत मुहूर्त टाळायला नको. तेव्हा संगीता म्हणते, हो हो नैने चल पटकन. मग आता सुकन्या आणि संगीता नैनाला आतमध्ये घेऊन जातात. तर इथे कलालाही खूप टेन्शन आलेले असते. तर तेवढ्यात मल्हार गुरुजींचा फोन वाजतो, ते फोनवर बोलण्यासाठी बाहेर जातात. तर स्वराही त्यांच्या पाठोपाठ बाहेर जाते. ते देवासमोर जो काही दिवा लावलेला असतो तो विझलेला पाहून कलाला मात्र खूपच भीती वाटते. तेवढ्यात काजू येते आणि ती म्हणते, ताई तू कसलंही टेन्शन घेऊ नको, आता साखरपुड्याचा विधी झालाय ना. त्यानंतर इथे आता नैना आतमध्ये मेकअप करण्यासाठी आलेली असते. तर संगीताने तिला भरपूर सारे असे दागिने साड्या आणून दिलेले असतात आणि पार्लरवाल्यांना बोलवण्यासाठी ती बाहेर जाते. तर नैना लगेच आता राहुलला फोन करते आणि म्हणते, तू मला फसवणार तर नाही ना? तेव्हा राहुल बोलतो, नाही, माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा लगेच नैना म्हणते, हा फोन मी रेकॉर्ड करणार आहे बरं का, जर तुम्हाला फसवलं तर मी सगळ्यांना सांगेन. तेव्हा आता राहुल मनाशीच म्हणतो, काय आगाऊ मुलगी आहे. तेव्हा लगेच राहुल म्हणतो, नाही ग, तू आपल्या नात्यावर विश्वास ठेव ना. नैना लगेच राहुलला म्हणते, मग काहीतरी कर ना तू, प्लीज पटकन काहीतरी कर. तेव्हा लगेच राहुल म्हणतो, हो तू आत्ताच्या आत्ता निघ तिथे, मी लगेच तुला घ्यायला येतो. तेव्हा नैना म्हणते, ठीक आहे ना, मी नक्की येऊ ना. तेवढ्यात आता लगेच नैना दरवाजा उघडते तर बाहेर पार्लरवाली आलेली असते. तेव्हा लगेच नैना म्हणते, आलात का तुम्ही? तेव्हा ती पार्लरवाली म्हणते, हो माझी एक फ्रेंड येत आहे, तोपर्यंत मी इथेच थांबते. तेव्हा नैना म्हणते, नाही तोपर्यंत तुम्ही चहा नाश्ता करा ना. आता ती पार्लरवाली म्हणते, ठीक आहे तोपर्यंत मी चहा नाश्ता करते, तुमचं आवरलं की सांगा मला. आता नैना पुन्हा दरवाजा लावून घेते आणि राहुलला फोन करते. त्यानंतर इथे आता कला ही रूममध्ये असते. तेवढ्यात संगीता तिला पेढा भरवायला येते आणि म्हणते, माझी लेक इथे रूममध्ये बसलेली आहे आणि मी काय तिला पेढा भरवणार नाही का? संगीता आता देवाचे आभार मानत असते. आता संगीता देवी आईला म्हणत असते, आज माझं खूप दिवसांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आता एक तासानेच आपली नैनी चांदेकरांची सून होणार आहे. तिला आता खूपच आनंद झालेला असतो, पण मात्र कला इथे खूप टेन्शनमध्ये असते. त्यानंतर इथे आता नैना पार्लरवालीला फसवून चोर पावलांनी रूममधून बाहेर पडलेली असते. तेवढ्यात बाहेर तिला स्वरा बघते. तर स्वरा म्हणते, अगं तू तर नवरी मुलगी आहे ना, मग तू इथे काय करतेस? तेव्हा नैना बोलते, नाही नाही मी नाही आहे नवरी मुलगी, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. तेव्हा स्वरा म्हणते, नाही नाही मगाशी एंगेजमेंट झाली तेव्हा मी होते ना तिथे, मी तुला बघितलंय तिथे. नैना म्हणते, नाही ग ती मी नाही आहे. तेव्हा आता लगेच नैना निघाली असताना स्वरा तिचा हात पकडते आणि म्हणते, नाही या ताई मी तुला कुठेही जाऊ देणार नाही, तू पळून चालली आहेस ना.
तेव्हा तेवढ्यात मात्र आता लगेच राहुलचा नैनाला फोन येत असतो. नैना मात्र खूप घाबरून जाते. ते राहुल सारखा सारखा नैनाला फोन करत असतो आणि नैना फोन उचलत नसते. तेव्हा राहुल म्हणत असतो, काय मुलगी ही, का फोन उचलत नाही, अजून कशी आली नाही, एकदा का लग्न झालं ना मग काही प्रॉब्लेम नाही, काय अडचण आली असेल बरं. तरी ते स्वरा मात्र ऐकायला तयार नसते. ती नैनाला काही जाऊ देत नसते. ती म्हणत असते, माझ्या गुरुजींनी सांगितलंय तुझंच लग्न आहे म्हणून. आता स्वरा काही नैनाला सोडायला तयार नसते. तर मल्हार गुरुजींचं फोनवर बोलणं झाल्यानंतर ते लगेच गाडीत तिथे राहुलला बघतात. तेव्हा ते राहुलला विचारतात, अरे तुझ्या भावाचं लग्न आहे, तू इथे काय करतोय? तेव्हा आता राहुल लगेच खोटं बोलतो आणि म्हणतो, माझं ना जरा इमर्जन्सी काम आहे, ते मामांना बाहेर बोलावलंय, मी त्यांची वाट बघतोय. तेव्हा मल्हार म्हणतो, काही मी मदत करू का, मामांना मी बोलावून आणू का? तेव्हा लगेच राहुल म्हणतो, नाही नाही, त्यांचं महत्त्वाचं काम आहे, ते येतीलच इतक्यात, मी त्यांची वाट बघतोय. तेव्हा मल्हार म्हणतो, ठीक आहे. तर इथे आता स्वरा काही नैनाला सोडायला तयार नसते, पण लगेच कोणीतरी आल्याचं नाटक करून नैना लगेच तिथून पळ काढते. लगेच रडतच स्वरा मल्हार गुरुजींकडे येते आणि म्हणते, गुरुजी ती नवरी पळून गेली. आता मात्र राहुलला हे ऐकून धक्काच बसतो. तेव्हा राहुल म्हणतो, नाही ग बाळा, मी आत्ताच अद्वैत दादाला फोन केला होता, ते दोघेही आतमध्येच बसेल आहे. तेव्हा लगेच स्वरा म्हणते, नाही नाही, मी बघितलंय ती पळून गेली. तेव्हा लगेच मल्हार गुरुजी विचारतात, तुला काय झालंय, कोण म्हटलं? तर राहुल म्हणतो, ती नवरी मुलगी काय म्हटली? तेव्हा लगेच स्वरा म्हणते, ती म्हटली मी नवरी मुलगी नाहीच आहे. आता मल्हारचा फोन वाजतो. तर लगेच फोनवर बोलण्यासाठी तो बाहेर जातो आणि राहुललाही बाय करतो. तरी ते आता संगीता म्हणत असते, नैनीचं आवरले की नाही, तिला खूप वेळ लागतो, मी बघून येते, असे म्हणून आता ती नैनाच्या रूममध्ये येते. रूममध्ये नैना कुठे दिसत नाही म्हणून संगीता शोधू लागते. त्याच वेळेस तिला तिथे टेबलवरती नैनाने लिहिलेली चिठ्ठी दिसते. आता मात्र ती चिठ्ठी वाचल्यानंतर संगीताला तर खूप मोठा धक्काच बसलेला असतो, कारण नैना लग्नातून पळालेली असते. त्यानंतर इथे नैना अद्वैत सून आता राहुलकडे आलेली असते. तर गाडीत बसल्यानंतर ती राहुलला बोलते, खरंच खूप प्रयत्न करून मी इथपर्यंत पोचले. तेव्हा लगेच राहुल म्हणतो, हो इथे पण खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता, पण मी नंतर सांगतो, तू आता पर पोचली ना गाडीपर्यंत, मग चल. आता ते दोघे एकमेकांना मिठी मारून निघतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, कला आणि काजल नैनाचा दरवाजा ठोठावत असतात, कुठे गेली? तेव्हा काजू बोलते, नैनाताई पळून गेली असं पक्या म्हणतो. आता मात्र इथे कलाला खूप टेन्शन आले असते. तर काजू तेवढ्यात जोरात दरवाजा लोटते, तर बघते तर इथे आतमध्ये संगीताने फाशी घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर इथे बाहेर गुरुजी म्हणत असतात, नवरी मुलीला घेऊन या पटकन. तर आता राहुल आणि नैनाला पळून जाताना बाहेर पक्याने सर्व काही बघितलेले असते. त्यामुळे मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.